नमस्कार मोमीन साहेब, दोन मिनिटं या ना या साईडला.
नमस्कार. का हो साहेब? हो, काय गडबड?
काय नाही काय नाही काय नाही गडबड काय नाही साहेब.
मग
मागील काळात आपण जे अंजुमन शाळेच्या विरुद्ध आरोप प्रत्यारोप किंवा काही गोष्टी घडल्या त्याचबद्दल माहिती पाहिजे होती की आता हे प्रकरण नक्की कुठपर्यंत आहे, कारण की अचानक पद्धतीने या प प्रकरणात पूर्णतः शांतता झाली, कोणीच कोणाबद्दल काय बोलत नाही किंवा काय झालंय कळत नाहीये, याच्यात सेटलमेंट झाली असा पण एक आरोप होतोय.
अच्छा,
नक्की काय घडलंय?
कसली सेटलमेंट झाली काय?
मग आता तुम्ही त्याच्याबद्दल बोलत नाही, ती लोकही काय बोलत नाही, मग याला सेटल येतोय ना?
माझा माझा आवाज येतोय का तुम्हाला? नाही, बोलत नाही म्हणजे आता काय, <clears throat> त्यांनी जे करायचं ते केलं,
काय केलं?
आमच्यावर अन्याय केला आहे.
हा अन्याय झाला त्याच्यावरूनच हे प्रकरण निघालं होतं.
हां, अन्याय करून हे अन्यायावर अन्याय आणि त्याच्यावर परत एक अन्याय,
अरे बापरे.
म्हणजे अन्याय तर झाला,
हां
त्यांनी आमच्यावर गुन्हा दाखल केला.
हां
नियोजित म्हणजे एका महिलेवर सतरा लोक तुटून पडतात. तुटून पडतात म्हणजे त्याच्या तिच्या विरोधात ती न्याय मागते आणि तिच्या विरोधात सतरा लोक पोलीस स्टेशनमध्ये येऊन तिच्याबद्दल गुन्हा दाखल करतात, सह आरोपी मला करतात.
बरोबर. अच्छा,
अन्याय नाही तर काय. आणि दुसरी बाजू आमची क्रॉसची, तर आमचं तिथं ऐकून घेतलं नाही, पार्श्वभूमी काय, का झालं असं काय नाही, आमचं कोणी ऐकून घेतलं नाही, ती आमची क्रॉस राहिली. सरळ सरळ आमच्यावर अन्याय झाला आहे.
नाही ते झालं ती क को पोलीस स्टेशनची बाब, पण इथं आता शाळेतर्फे काय झालेलं आहे, म्हणजे आत्ता काय सुरू आहे, काय प्रोसेसमध्ये आहात आपण?
नाही, माझी प्रोसेस चालू आहे, मी माझ्या पद्धतीने कायदेशीर पद्धतीने मी जाणार आहे.
अहो साहेब, आता हे प्रकरण मीडियात आलेलं आहे.
बरं,
मीडियात आल्यामुळं कसं झालं, आता लोकांना त्याची उत्सुकता लागली की न्याय भेटतोय का नाही, किंवा काय होतंय, किंवा आत्ता काय क कंडिशनला आहे. यामध्ये अशी पण माहिती मिळते की ते पटेल को जे आहेत सचिव, त्यांनी राजीनामा दिलेला आहे, यात किती सत्यता आहे?
अच्छा. आता हे बघा, आता तुम्ही वाटेत भेटले मला, इथं सांगणं योग्य राहील का?
हां
मी सांगतो काय झालं का नाही काय त्याबद्दल नाही काय.
नाही, सांगा ना सांगा ना साहेब, काय हरकत नाहीये, काय हरकत नाहीये, कारण आपण जनतेची जनतेमधली लोक आहोत, जनता आपल्या सोबत आली, बरोबर आहे का नाही?
बरं, नाही बरोबर आहे, जन शंभर टक्के जनता आपल्यासोबत आहे.
मग इथंच आपण सांगितलं तर काय हरकत नाहीये.
राहिला प्रश्न राजीनाम्याचा, तर ते सचिव होते. राजीनामा व्यक्ती म्हणजे एखादा माणूस किंवा एखादा व्यक्ती अधिकारी पदावर असलेला राजीनामा का देतो अचानकपणे?
एकतर चुकला किंवा कंटाळा आला म्हणून सोडलं नाही तर एकतर चुकतो.
नाही, याला तर कंटाळा तर नाही म्हणता येईल. आता समजा चुकला तर ते समजा ते चुकले असतील तर ते एकटे नाही ना चुकले, या प्रक्रियेमध्ये तो जो इंटरव्ह्यूचा भाग होता, या प्रक्रियेमध्ये अध्यक्ष, सचिव आणि हेडमास्टर या प्रक्रियेमध्ये हे सहभागी असतात आणि हे सगळं हेडमास्टरचे सिग्नेचर वगैरे यांनी हे प्रकरण असतं.
हम्म अच्छा. हम्म. अच्छा. बरोबर.
चुकले तर मग तिघही चुकले, तिघांचा रा राजीनामा व्हायला पाहिजे होतं.
अच्छा. बरोबर येत.
आणि राजीनामा आम्ही त्यांना द्यायला किंवा आम्ही मागितलाच नाही कधी. आम्ही कशाला राजीनामा, त्यांचे राजीनामे आमचं पोट भरणार किंवा आमचे सतरा वर्ष भरून निघणार आहे का? त्यांचे राजीनामाचं कारण असं आहे की काही लोकांनी त्यांचे निकटवर्ती, त्यांचे समर्थक म्हणजे त्यांच्याबरोबर रोज राहणारे आणि त्याच्यात त्यांच्या कानात रोज असा फुकून फुकून नाही का दादा बोलणारे लोक, त्यांनीच घात केला त्यांचा.
अच्छा. हम्म. हा. बरोबर.
कधी राजीनामा खरोखर झाला असेल तर घात म्हणजे असा का आमच्या खांद्यावर यस यस हे कधी शांत डोक्याने कधी त्यांनी विचार केला तर ते या या लोकांनाच त्यांचा राजीनामा पाहिजे होता.
म्हणजे तुमच्या खांद्याचा खांद्याचा वापर करून.
खरं म्हणजे एक मागच्या दारातून निघून जातोय, एक समोरच्या खोलीतून पाहतोय. जे जेव्हा आमचं हे प्रकरण चाललं होतं, एक साईडनी चाललं आहे, थांबू शकतात, आले असते मध्ये, थांबलं असतं, सगळं काय झालं असतं. पण नाही, त्यांना हे मला वाटतं पाहिजे असेल. आणि कोणते मोठे डोक्याचं आहे ते त्यांनी डोका लावला तर हे भावा बहिणीने प्लॅनिंग नाही केलं. काय प्लॅनिंग नाही केलं आम्ही? आमचा प्लॅनिंग मी कधी हां
नाही, प्लॅनिंग तर काही नाही. आता ते इतके वर्ष ह्याच्यात होत्या, त्यांच्याकडे लेटर पण आहेत, त्याची पत्रकं आपण स्वतः पाहिलेली आहे.
सगळे सगळे हे बघा, त्यांनी दिलेले मुलाखत आमच्यावर आरोप केला त्यांनी, त्यांचे उत्तर एकदम आम्ही रीतसर पुराव्यासहित तुम्हाला उत्तर दिलेले.
बरोबर आहे.
मग
नाही, पण आता आपलं हे झाली गोष्ट, पण आता जो न्याय भेटणार किंवा जे पुढचं पाऊल ते काय राहणार आहे?
येस, हां, पुढचं पाऊल सगळं कायदेशीर पद्धतीने कागदोपत्री येणाऱ्या काळात ही जी शांतता होती ही अशी शांतता नाही, ही वादळापूर्वीची शांतता आहे.
अच्छा.
काय पेपर्स येणार होते, आलेले आहेत आणि काही थोडेसे बाकी आहेत. तर माझ्याकडे एवढे सबळ पुरावे आहेत काय, येणाऱ्या काळात मी आपले यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आणि ते म्हणतात ना नॅशनल न्यूज, जसं T V nine Marathi, Zee चोवीस तास यांना देखील बोलवून यांच्या देखील मी पुराव्यासहित यांचे वाबाळे करणार आहे.
हम्म. हा. अच्छा. ते मागं अशी एक गोष्ट बोलले होते की दोन हजार नऊ सालापासून तिथे भरती नाही, शिक्षक भरती.
हां हां
खरंच तिथे शिक्षक भरती नाही आहे दोन हजार नऊ सालापासून?
दाखवलं ना मी तुमच्या बाईकमध्ये पुरावेसहित. ते दोन हजार सोळामध्ये कॉल केलेला त्यांनी, ॲडव्हर्टाईज दिली, अठरामध्ये दिली, तिथेही आमची बहीण हजर राहिली इंटरव्ह्यूसाठी. इंटरव्ह्यू दिलेली आमची बहिणीने, कसं काय भरती नाही झाली? आणि ते सांगतात शेवटचा शिक्षक आम्ही दोन हजार नऊमध्ये मान्य आहे, ठीक आहे. तोही इलिगलच ना मग. दोन हजार नऊमध्ये पण तुमच्याकडे अल्पसंख्याक प्रमाणपत्र, ते मला वाटतं काय आत्तार सर, काय आत्तार सर, हां आत्तार सर असतील ते, त्यांनी पण बाईट दिली होती.
त्यांचं काय नाव होतं? त्यांचं नाव काय होतं? हां हां त्यांची भरती लिगल आहे का?
तसं बघायला गेलं तर इलिगलच.
इनलिगल आहे का?
अहो प्रमाणपत्रच त्यांच्याकडे आत्ता चोवीसमध्ये आलं आहे, मग नऊमध्ये भरती झाली, मग झाली का रोस्टरप्रमाणे भरती?
बरोबर.
त्यांनी सांगावं की रोस्टरप्रमाणे भरती झालेली आहे, तेही आम्ही काढलेलं आहे सगळं.
नाही झाली, नाहीच झाली.
मी तुम्हाला आत्ता तुम्ही वाटेत भेटले रीत सर, मी तुम्हाला
नाही, आम्हाला तुम्ही बऱ्याच दिवसातून दिसले म्हणून ते विचारायला लागलं साहेब.
हा नाही, मी माझा हे रोजचा रुटीन आहे, चार पाच दिवस आजारी होतो आणि काही ना आता
साहेब, एक असा पण एक विषय निघाला त्याच्यात, कारण ते सीसीटीव्ही फुटेज काय ते बरेचसे व्हिडिओ त्याच्यात आपण पाहिलं होतं की जे इंटरव्ह्यू घेणारे लोक होते
हां अच्छा हां
ते कोणत्या क्षेत्रातले टॉपर आहेत
टॉपर टॉपर हां एक्सपर्ट, हां ते सचिवांनी सांगितलं होतं की इंटरव्ह्यू घ्यायला सचिव एक्सपर्ट लोक होते.
किंवा एक्सपर्ट?
तर मलाही आजपर्यंत कळालं नाही की दोन व्यक्ती होते ते, ते कोणते एक्सपर्ट होते आजपर्यंत कळालं नाही.
हां,
कारण तो जे साजिद खान म्हणून
नाही ते शासकीय व्यक्ती आहेत का बाबा कोणी?
नाही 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 खाजगीचे ते ट्युशन वगैरे घेतात ते बाहेर.
म्हणजे ट्युशन घेणारा विद्या शिक्षक एका शाळेच्या शिक्षकांची भरती तो करणार, मग त्याचंच ट्युशन क्लास चालणार ना, तिथं काही सेटिंग आहे का?
हां येस येस हां बरोबर. आता त्यांचीच सेटिंग असेल ना काहीतरी. अहो मला सांगायचंच आहे की आजपर्यंत जेवढी कामं आहेत ना हे सगळे नियमबाह्यच झालेत ना. आता हा इंटरव्ह्यू पण हा तोच व्यक्ती एक साजिद खान आहे आणि काहीतरी मला वाटतं खालिद का काय नाव आहे, असे दोन व्यक्ती त्यांनी बसवले होते त्यांच्या मर्जीप्रमाणे.
तुम्ही आत्ता साजिद खान बद्दल काहीतरी सांगत होते. हां बरोबर
हां ते नियमबाह्य होते, कोणाची परवानगी नाही.
बरोबर.
ती मी त्यांना विचारलं लेखी आहे का तुमच्याकडे परवानगी कोणाची, तर नाही बोले आम्ही तोंडी आलेलो आहे.
हां,
बरं ठीक आहे, आला आहे बाबा, ते इलिगल. ती भरती होती प्रायमरी शाळेची, इंटरव्ह्यू चालले होते हायस्कूलमध्ये, कोणाला कळावं नाही म्हणून. आता हे नियमात बसतं काय? नववीच्या कक्षात त्यांचे इंटरव्ह्यू चालले होते आणि हायस्कूलमध्ये, आणि भरती प्रायमरीची.
नियमात तर नाही बसत.
प्रायमरीमध्ये का जागा नाही का तुम्ही?
नाही, पण आत्ता शाळेचं जरा काम व्यवस्थित चालू झालेलं आहे. आता कलर वगैरे मी त्या दिवशी गेलतो, रंगरंगोटी चांगली चालू झालेली आहे.
अच्छा हां चालली आहे ना ते कशा पद्धतीने चालू आहे किंवा कोणते पैसे आले काय आले कुठून फंड आला काय, हे मला सगळं माहिती आहे. ते गावात कोणत्याही व्यक्तीने मला येऊन विचारलं मी त्याला सविस्तर सांगेन हे पैसे कुठून आले आणि कसं काय रंगरंगोटी चालली आहे. मला एक सांगा, आपलं जुन्नर शहर गाव इथं हे जे विद्यार्थी इथं शिकतात या शाळेत या संस्थेमध्ये, अहो अक्षरशः आमची बहीण तिथं होती, जीव तोडून सांगायची यांना क सर बारा वर्ष झाले, पंधरा वर्ष, बारा वर्ष शिक्षक नाही इथं आपल्याला, भरती करून घ्या, कसं काही करा, कसं इकडून सोर्स लावा, भरती करून घ्या.
हां
तर यांची उत्तरं अशी होती, आम्हाला काय घेणं पडलं, उद्या कुलूप लावा, आम्हाला काय, अशी उत्तरं यांची. बरं ठीक आहे, जाऊन ते त्यांचा पार्ट आहे.
गावातले लोकांचं पण हे काम आहे, आपला पाल्य आपला विद्यार्थी तिथं शिकायला जातोय, तर तिथं शिक्षक आहेत का नाही आहेत, कोण शिकवतोय, काय शिकवतो. आमची बहिणीने आठवी नववीपर्यंत शिकवलंय, शिक्षक नाही म्हणून.
अरे बापरे,
काय सांगता ते, काय सांगता ते, नुसती फसवणूक नाही तर काय.
नुसती फसवणूक.
आठवी नववीपर्यंत आमच्या बहिणीने शिकवलं तिथे, कारण शिक्षकच नव्हते यांच्याकडं. आणि गावातले कोणी व्यक्ती पाल्य पालक म्हणून यांनी पॅरेंट्स मिटिंग ठेवायला पाहिजे दर महिन्याला.
अच्छा,
ते पालक लोकांनी विचारायला पाहिजे इथे शिक्षक आहे का नाही, कसं काय अभ्यास चालला आहे. दुसरी गोष्ट, आता तुम्ही सांगितले रंगरंगोटी, मला एक सांगा, या शहरात गाडी धंदेवाले लोक आहेत जास्त आमच्यापैकी, गाडी धंदे, माझी पण गाडी आहे.
हां, हो हो,
तर आता मी म्हणजे कोणाचं नाव घेत नाही. बेलगाम को गया, बॉडी केबिन बनाया, इधर गया, वहाँ से कलर मार के लाया, ओके भाई ठीक है, बहुत बहुत मुबारक हो. आपने वो गाड़ी बनाई, टाइट फिट की, रोड पर लाई, लेकिन उसके कागज़ पत्र आपके पास पूरे नहीं है. जैसा कि कभी फिटनेस नहीं है, कभी इंश्योरेंस नहीं है, कभी परमिट नहीं है. तो गाड़ी कितनी भी नवी रही, टाइट फिट रही, कितना भी कलर मारे तो उसको
नाही चालू शकत,
चालते का?
नाही चालणार.
तर अशीच अवस्था या संस्थेची, किती कलर मारला आणि काय आतून भोंगळ कारभार, म्हणजे कागदोपत्री सगळं बोगस काम. हे मी सिद्ध करून दाखवेल, माझ्याकडे सगळे पुरावे आहेत.
नाही, आपण गंभीर आरोप करताय, पूर्ण संस्थेवरच गंभीर आरोप करताय आपण.
येस, मी काय एक कोणाला टार्गेट करत नाही. सचिव ते सचिव योगायोगाने ते दिवशी ते होते, दुस त्यांच्या ठिकाणी दुसरा कोणी असता तर हेच घडलं असतं. मी हे पण वारंवार सांगतो.
म्हणजे त्यांच्या राजीनाम्याने आपल्याला काही फरक नाही.
मला काय, माझे काय दुश्मनी त्यांची राजीनाम्याने, माझं काय घेणं देणं, त्यांचेच लोकांनी त्यांचा काटा काढलेला आहे हे मला समजतंय. ठीक आहे, त्यांचे गुरमीत होते ते, त्यांनी इंटरव्ह्यू घेतला असता सगळं झालं असतं. नाही घेतला त्यांनी, ते अरे वारी केली, दमदाट्या केले, धक्काबुक्की केली, म्हणून ते घडलं आणि घडायला पाहिजे होतं असं. काय निंदनीय आहे, पण पुढचं पाऊल सगळं येणाऱ्या काळात पुरावे सहित मी तुम्हाला देणार.
नाही, आता पुढचं पाऊल कसं साहेब?
आत्ता इथं मी रोडवर काय किती काळ लागेल, एक महिन्याच्या आत तुम्हाला मी एक महिन्याच्या आतमध्ये तुम्हाला
तरी किती काळ लागेल की बाबा एक महिना, आठ दिवस, सहा महिने पुराव्यासहित?
नक्की भेटणार. मी तुम्हाला कॉल करून.
साहेब, आज एकोणीस नऊ दोन हजार पंचवीस, बरोबर?
हो हो बरोबर
म्हणजे येणारे एक महिन्यात आपण सांगणार.
सांगणार तुम्हाला. आता तुम्ही मला भेटले, पण मी तुम्हाला कॉल करून बोलणार
एकोणीस दहाला शंभर टक्के आमचा कॉल येईल साहेब.
इन्शाल्लाह.
धन्यवाद.
ओके.